महाराष्ट्रात पुन्हा गोळीबार. नुकताच उल्हासनगर येथे भाजप आमदार गणपत गायकवाडांनी महेश गायकवाड यांच्यावरती गोळीबार केला होता. ही घटना ताजी असतानाच दहिसर येथील ठाकरे गटाचे माजी नगरसेवक Abhishek Ghosalkar यांच्यावरती मॉरिस भाई या इस्माने गोळीबार केला आहे आणि हा गोळीबार फेसबुक लाईव्ह चालू असताना करण्यात आला आहे. त्यामुळं पोलिसांचा धाक उरलाय की नाही असा प्रश्न उपस्थित होता. पण नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असताना काळ्या कपड्यांमधला इसम म्हणजे Abhishek Ghosalkar हे दहिसर येथील ठाकरे गटाचे माजी नगरसेवक. त्यांच्या शेजारी बसलेला मॉरिस भाई म्हणून दहिसरमध्ये ओळखला जातो. या दोघांमध्ये कोणत्या तरी कारणावरून वाद झाला होता. तो वाद आता आम्ही मिटवत असल्याचं सांगण्यासाठी या दोघांनी फेसबुक लाईव्ह केलं. या फेसबुक लाईव्ह करण्यासाठी Abhishek Ghosalkar हे मॉरिस भाईच्या कार्यालयात गेले. तिथं फेसबुक लाईव्ह घेत आमच्यातला वाद आम्ही आता मिटवत आहोत, जे काही गैरसमज होते ते आता दूर झाले आहेत असे बोलत अभिषेक घोसाळकरांनी झालेल्या प्रकारावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न करत होते. मॉरिस ही त्यांच्या हामध्ये हा मिसळत त्यांच्याशी बोलत होता. पण लाईव्ह चालू असतानाच मॉरिस अचानक उठून गेला आणि त्यामुळं घोसाळकर जराशे गडबडले. पण मॉरिसने थोडा वेळ बोला सांगताच घोसाळकरांनी आपला मुद्दा पूर्ण केला आणि लाईव्ह संपत उठून चालले. तेवढ्यात गोळ्यांचा आवाज येऊ लागला. मॉरिसने अभिषेक घोसाळकरांच्या दिशेने गोळीबार करण्यास सुरुवात केली. त्यातल्या दोन गोळ्या हे अभिषेक घोसाळकरांना लागल्याचं व्हिडिओमध्ये दिसतं. पण अभिषेक घोसाळकरांवरती गोळीबार केल्यानंतर मॉरिसने स्वतःवरती चार ते पाच गोळ्या झाडत आत्महत्या केली आणि या गोळीबारामध्ये आता Abhishek Ghosalkar आणि मॉरिस या दोघांचाही मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. पण आता अशा गोळीबारांच्या घटना महाराष्ट्रात वाढत्या पाहता गृह विभागांवरती आणि पोलिसांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. असं फेसबुक लाईव्ह घेत माजी नगरसेवकावरती गोळीबार करणं, नंतर स्वतःवरती गोळ्या झाडत आत्महत्या करणं हा प्रकार महाराष्ट्राच्या राजकारणाला हलवून टाकणारा आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.